बर्मुडा ट्रायंगल एक न सुटलेलं कोडं, एक अज्ञात भय. पृथ्वीवर एक असा भाग आहे जिथून उडणारी विमानं चक्क नाहीशी होतात, पोहणारी जहाजं गायब होतात आणि विशेष म्हणजे आजवर कुणालाही असं का होतंय याचं उत्तर सापडलेलं नाहीये. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेतोय पृथ्वीवरील या अद्भुत रहस्यपूर्ण ठिकाणाबद्दल, ज्याचं नाव आहे बर्मुडा ट्रायंगल. बर्मुडा ट्रायंगल Atlantic महासागरावरील एक त्रिकोणी भाग आहे ज्याला तीन कोपरे आहे. मायावी फ्लोरिडा, बर्मुडा बेट आणि पुअर्तो रिको अशी त्या कोपऱ्यांची नावं. तर अजब म्हणजे या भागातून जेव्हाही विमान, जहाज प्रवास करतं तेव्हा ते अचानक गायब होतं. पुन्हा त्यांचा कितीही शोध घेतला तरी ते सापडत नाही आणि कुठे गायब झालं याचं उत्तरही मिळत नाही. विश्वास बसत नाहीये ना? हो, अगदी खरंय. आजच्या टेक्नॉलॉजीच्या सायन्सच्या युगात हे होतं. गेल्या अनेक दशकांपासून शेकडो विमानं आणि जहाजं अचानकच गायब झाली आहे आणि कुठलाही पुरावा मागे सुटलेला नाहीये. अजब आहे ना? पण अगदी शंभर टक्के खरंय. आता याचाच पुरावा म्हणून एक गोष्ट ऐकूया. एकोणवीसशे पंचेचाळीस साल, फ्लाईट नाईन्टीन नावाची अमेरिकन नौदलाची पाच विमानं प्रशिक्षणासाठी निघाली होती. पण काही वेळातच त्यांचं संपूर्ण नियंत्रण गेलं. रेडिओवर शेवटचा मेसेज होता, सगळं विचित्र दिसतंय, समुद्र फार अनोळखी वाटतोय. आणि तिथून पुढे अगदी काही क्षणातच ती सगळी विमानं गायब झाली. पुढे त्यांना शोधायला गेलेलं बचाव विमानही चक्क नाहीसं झालं. आणि यानंतरच्या काळात सातत्यानं येथून जहाजं आणि विमानं नेहमीच गायब होण्याचं चक्र मात्र सुरूच राहिलं. तर मित्रांनो, हा काय निव्वळ योगायोग होता की काहीतरी भयंकर गूढ तिथे लपलेलं होतं? यावर अनेक वैज्ञानिकांनी संशोधन सुरू केलं, त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना गायब झालेल्या गोष्टींचा शोध काही लागेना आणि पुरावा मिळायचंही नाव घेईना. पुढे संशोधनं सुरूच राहिली. काही संशोधनातून समोर आलं की या भागात मिथेन गॅसचे मोठ्या प्रमाणात साठे आहे. ही गॅस पाण्याखाली फुटल्यास जहाज एकदम बुडू शकतं. तर काही वैज्ञानिकांच्या मताप्रमाणे इथे नेव्हिगेशन ॲनोमलीज म्हणजे दिशादर्शकाची उपकरणं गोंधळतात. पण मग एवढ्या मोठ्या प्रमाणात गायब झालेल्या गोष्टींचे पुरावेही मिळत नाही, हे मात्र नवलच. मग पुढे काही लोकांचं असं मत आलं की बर्मुडा ट्रायंगलमध्ये एलियन्सचा अड्डा आहे. ते पृथ्वीवरील माहिती व तंत्रज्ञान गोळा करण्यासाठी बोटी व विमानांना गायब करतात. तर काहींचं असं ठाम मत आहे की इथे टाइम वॉच म्हणजेच काळाचा एक विचित्र फास आहे, ज्यामुळे वेळ आणि जागा गोंधळतात. आणि काही धार्मिक मान्यतांनुसार हा समुद्र म्हणजे शापित समुद्र आहे. पण या सगळ्या निव्वळ गप्पा. इतक्या थेरी, संशोधनं, तांत्रिक प्रगतीनंतरही बर्मुडा ट्रायंगलचं गूढ सायंटिफिकली मात्र अजूनही पुराव्यानिशी उलगडलेलं नाहीये. मित्रांनो, बर्मुडा ट्रायंगल एक न सुटलेलं कोडं आणि एक अज्ञात भय म्हणूनच आजही आहे. यावर तुमचं मत काय? खरंच येथे एलियन्सचा अड्डा असेल का, किंवा हे सगळं निव्वळ एक योगायोग आहे? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरही करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.